व्यसन खूप आहे दारूचं किंवा पती किंवा पत्नी किंवा कुणीही असेल, एखाद्या गोष्टींमध्ये खूप त्याच्या मागे लागलेला आहे. तर आयुर्वेद आणि वनस्पती शास्त्रामध्ये एक सुंदरसा नुक्का सांगितला म्हणजे औदुंबर जल.
औदुंबर जल.
हे तुम्हाला इझिली मार्केटमध्ये मिळतं. औदुंबर जल हे शरीरामध्ये वनस्पती शास्त्रानुसार आभाचक्रांवर काम करतं. व्यसन कमी करण्याचं काम करतं. म्हणून मी महिलांना सगळ्यांना सांगू इच्छितो, की जर तुम्हाला जर कुठे औदुंबर जल जर मिळालं, कुठे म्हणजे सगळ्या आयुर्वेदिक स्टोअर्समध्ये इझिली मिळतं. साधारणतः 250-300 मिली तुम्हाला 400-500 रुपयामध्ये ते इझिली मिळतं. पाण्यामध्ये टाकून आपणही पिलं आणि समोरच्या व्यक्तीला जरी दिलं, तर त्याच्या स्वभावात बदल होतो.
किती टाकायचं सर थेंब?
साधारण नाही, थेंब अजिबात नाही. साधारणतः 5 लिटरमध्ये साधारणतः 100 मिली.
ओके.
हे प्रमाण तुम्ही केलं, त्याचे नो साइड इफेक्ट आहे, त्याला चव नाहीये. कारण की वनस्पती शास्त्रामध्ये औदुंबरम जलम तीर्थो यदार्थे पुरुषुक्तो हा जगत उद्धोरणम कलक्षार्थम शरीर उक्तो न, इथे पुरुष सुक्ताचा उपयोग केलेला आहे. पुरुषांचा काही प्रॉब्लेम असेल, मग तो कुठलाही असो, वंधत्व आला असेल, दारू पित असेल, कुठलं व्यसन लागलं असेल, जुगार खेळत असेल, स्वभाव अत्यंत खराब झालेला असेल ना, एवढं काही करण्यापेक्षा तुम्ही घरामध्ये औदुंबर जल आणून ठेवा. त्यांनाही द्या आणि आपणही घ्या. त्याची कुठलीही चवच नाहीये मुळात म्हणजे. याच्याने एक तर स्वभावात बदल होतो आणि बघा, व्यसन कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे आहे स्वभाव परिवर्तन होणं गरजेचं आहे सर.
बरोबर. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी YouTubeवर जाऊन Banter With Cheytan search करा.